पंचशील सेवा मंडळ दुरटोली यांच्या विद्यमाने संयुक्त jayantimahotsav साजरा. Raigad O V News, Sutarwadi Harishchandra Mahadik. पंचशील सेवा मंडळ दुरटोली यांच्या विद्यमाने दिनांक सोळा व सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, वीर अशोक आदींची संयुक्तरित्या jayanti तरुण तडफदार व्यक्तिमत्व मंगेश केशव शिंदे, अध्यक्ष यांच्या व तमाम समाज बांधवांच्या त्याचप्रमाणे मान्यवरांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे विशेष म्हणजे विविध जिल्ह्यांमध्ये लग्न होऊन गेलेल्या माहेरवाशिनी त्याचप्रमाणे नोकरीनिमित्त बाहेरगावी गेलेले सर्वच जणांनी कार्यक्रमास हजेरी लावली. दुरटोली मुंबई कमिटीचे अध्यक्ष मंगेश केशव शिंदे, उपाध्यक्ष अनंत शिंदे, चिटणीस रवींद्र शिंदे, खजिनदार दिलीप शिंदे, हिशोब तपासणीस गौतम शिंदे यांच्यासह स्थानिक भावकी संजय मोरे, राजेंद्र शिंदे, अनंत शिंदे, शाखा क्रमांक एक चे अध्यक्ष सुनील घाडगे, उपाध्यक्ष हिरामण मोते, सचिव अनंत घाडगे, दुरटोली मुंबई महिला मंडळ, स्थानिक महिला मंडळ, स्थानिक भावकी ज्येष्ठ सल्लागार, तमाम महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम पार पाडला. मंगेश केशव शिंदे यांनी अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर प्रथम आज भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. ध्वजारोहण, बुद्ध पूजा पाठ, विविध संस्कृती कार्यक्रम, स्नेहभोजन, दुरटोली ते सुतारवाडी बुद्ध विहारापर्यंत मिरवणूक, स्वागत समारंभ, बक्षीस वितरण, इयत्ता दहावी मध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर येरल ग्रामपंचायतचे सरपंच सुरेश जाधव, माजी उपसरपंच विमल दळवी, माजी उपसरपंच सूर्यकांत दळवी व किसन दळवी, ज्येष्ठ नागरिक सेवा मंडळ सुतारवाडीचे अध्यक्ष मनोहर साळवी, पत्रकार हरिश्चंद्र महाडिक, माजी तंटामुक्त अध्यक्ष सूर्यकांत दळवी, सुतारवाडी गावचे अध्यक्ष नथुराम साळवी, ग्रामपंचायत सदस्य राजाराम किर्जत, ज्येष्ठ व्यापारी मोहन शेठ, कार्यकर्ते चिंतामण दळवी, विनोद सोनवणे, क्रिकेट समालोचक महेश जाधव, ज्ञानेश्वर दळवी, मंगेश शिंदे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष मंगेश केशव शिंदे, स्थानिक भावकी, दुरटोली व मुंबई महिला मंडळ, स्थानिक महिला, पंचशील सेवा मंडळ दुरटोली, युवा संघ, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक आदींनी खूपच मेहनत घेतली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.